काँग्रेसच्या मतपेढीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष लोकसभा निवडणूक जिंकला, मात्र काँग्रेसला केलेलं मतदान अभिमानानं सांगणारे बाळासाहेबांचा वारसा कसा सांगू शकतात, अशी घणाघाती टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. ते काल मुंबईत शिवसेनेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. उबाठा पक्षापेक्षा अधिक मताधिक्य देत मतदारांनी शिवसेनेवर विश्वास टाकल्याचं शिवसेना पक्षप्रमुख मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल मुंबईत शिवसेनेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षापेक्षा अधिक मताधिक्य देत मतदारांनी शिवसेनेवर विश्वास टाकल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेनेचे बालेकिल्ले आम्ही अबाधित राखले. ठाणे, कोकण, छत्रपती संभाजीनगर हे शिवसेनेचे सर्व बालेकिल्ले आपण जिंकले असून हा विजय लखलखीत आहे. शिवसेनेचा परंपरागत मतदार कुठेही वळलेला नाही, तो शिवसेना आणि धनुष्यबाण यांच्यासोबतच असल्याचं त्यांनी सांगितलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला हिंदुत्वाची ॲलर्जी निर्माण झाली असून त्यांना मतं मागण्यासाठी बाळासाहेबांचं नाव घेण्याचं आणि फोटो लावण्याचा अधिकार राहिलेला नाही, अशी टीका शिंदे यांनी केली. भविष्याचा विचार करून आपण सगळे महायुती म्हणून मिळून काम करू, असं शिंदे म्हणाले. ग्रामसभा ते विधानसभा या निर्धाराने कामाला लागण्याचे आदेश त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिले.